लातूर शहरातील महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थाद्वारा संचलित महात्मा बसवेश्वर कनिष्ठ महाविद्यालयाचे शिवबसव वार्षिक स्नेहसंमेलन 2024 उद्घाटन समारंभ महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रारंभी जगतज्योती महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेला उपस्थित सर्व मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. बालाजी सुळ म्हणाले की, आपण आई वडिलांचा सन्मान केला पाहिजे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चारित्र्यसंपन्न बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या पालकांची मान सातत्याने आपल्या कार्यामुळे उंचावेल असेच कार्य आपल्या हातून व्हावे. स्त्रियांचे मातृत्व ही श्रेष्ठत्व असते, त्यामुळे स्त्रियांचाही सन्मान सर्वांनी केला पाहिजे. संपूर्ण समाजाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याची दुःख आपण जाणून घेतले पाहिजे, असे सांगून विविध हिंदी आणि मराठी कलाकार आणि राजकीय नेते यांच्या आवाजाच्या हुबेहूब नकला करून उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थ्यांचे मने जिंकली. यावेळी शिक्षिका व शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी कुमारी बयन ज्ञानेश्वरी किशोर. मी बसवेश्वर महाविद्यालय या विद्यार्थिनी आहे. मी 12वी वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी आहे. महात्मा बसवेश्वर कॉलेजमध्ये सध्या स्नेहसंमेलन, वार्षिक स्नेहसंमेलन 2024 हे सुरू आहे. दर वर्षीप्रमाणेच सुरू असते. तसेच कॉलेजबद्दल सांगायचं झालं तर मला असं वाटतं की हे लातूरमधील सर्वश्रेष्ठ कॉलेज आहे, कारण या कॉलेजमध्ये वेगवेगळे असे महोत्सव साजरे केले जातात आणि विद्यार्थ्यांना मोटिवेट केलं जातं की तुम्ही अभ्यास कसा केला पाहिजे, काय नाही, सर्व काय सांगितलं जातं. आणि तसं तर सर्व शिक्षकही चांगले आहेत आणि इन्व्हायरमेंटल जे आहे, जसं सर्व काही हे आहे, विद्यार्थ्यांना विविध विविध असं शैक्षणिक साहित्य प्रोव्हाइड केलं जातं. खूप छान आहे.